नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पडत असतो. तुम्ही मात्र ॲफिडेव्हिट लिहून दिलेलं आहे, तुम्ही मात्र प्रतिज्ञापत्र लिहून दिलेलं आहे. अरे आता काय बोलावे, इथे सर्व बसलेले आहेत, माझ्या भगिनी इथे बसलेल्या आहेत. शब्द वापरले तर सोशल मीडिया तर ते जाणारच आहेत, जाऊ द्या, का फरक पडत नाही. उच्च न्यायालयात नाही, देशाच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये कुठेही केस टाकली तर सचिन अभंगे घाबरत नाही, हे स्पष्ट बोलतोय. आणि म्हणून आज या आंदोलनाच्या माध्यमातून शासन व्यवस्थेला पुन्हा पुन्हा आपण जाग आणून देतोय. आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या माध्यमातून आमच्या भगिनींनी स्वतःच्या चेहऱ्याला काळं लावण्याचा प्रयत्न केला. काल पुन्हा एकदा अंगावर रॉकेल ओतून घेण्याचा प्रयत्न केला. आज हिंगोली, परभणी, नांदेड, जालना, छत्रपती संभाजीनगर या सर्व जिल्ह्यांमधून उर्वरित महाराष्ट्रात आक्रोश आंदोलन पेटलेलं असताना या निर्दयी दगडाचं काळीज असणाऱ्या शासन व्यवस्थेतील सत्ताधारी मंडळींना अजिबात पाझर फुटत नाही हे म्हणणं देवाला तरी कळेल का? अजितदादा म्हणतात की प्रत्यक्ष ब्रह्मदेव जरी आला तरी आमची सत्ता कोणी उलटवून टाकू शकत नाही. अरे अजितदादा, ब्रह्मदेव सोडा, तुम्ही ब्रह्मदेवाचा तर अपमान करतायतच, धार्मिक लोक असणारे सर्व बांधवांच्या तुम्ही भावना दुखावतातच. म्हणजे तुम्हाला सत्तेचा माज आलेला आहे, सत्तेचा तुम्हाला माज आलेला आहे आणि सत्तेची खास तुमच्या अजून मिटली नाही. परंतु इथे बसलेला शिक्षक जो आहे जर पेटून उठला तर सत्ता कशी उलटवून लावायची इथल्या बसलेल्या शिक्षकांना माहिती आहे. पण तुमच्या बोलण्यावर विश्वास ठेवून या लोकांनी मतदान केलं, मतांचं पारडं तुमच्या परड्यात टाकलं. तुम्ही शब्दाला विसरलात, तुम्ही शब्दाला जागलेले नाहीत. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना एकच विनंती करतोय, अजितदादाच्या नादी लागू नका तुम्ही. अजितदादा सारख्या खोट्या माणसाच्या नादी लागून तुमची प्रतिमा तुम्ही कमी करून घेऊ नका. शिक्षकांच्या मनामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बद्दल नितांत आदर आहे. जो आदर आदरणीय एकनाथ शिंदे यांच्याबद्दल होता, आहे आणि असणार आहे, तोच आदर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बद्दलही कायम असणार आहे. पण अजितदादांच्या बद्दल इथल्या बसलेल्या एकाच्याही मनात अजिबात आदर नाही. ही काळ्या दगडावरची रेषा. म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगणं आहे की जो बजेटमध्ये निधी दिलेला आहे दादा महाशयांनी 2000 कोटी, तुम्हीच म्हणताय, तुमचेच अधिकारी म्हणतायत, तो निधी नियमानुसार ज्या अंशतः अनुदानित 20, 40, 60 टप्प्यावर शाळा आहेत त्यांना तो परावर्तित करावा आणि इथे बसलेल्या सर्व शिक्षकांना, शिक्षिकांना सन्मानाने घरी जाऊ द्या, त्यांच्या शाळांमध्ये त्यांच्या विद्यार्थ्यांना शिकू द्या. आमच्या समोर लक्ष विद्यार्थ्यांचं गुणवत्ता वाढीचं आहे, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचं आहे. अजितदादांच्या नादाला लागण्याला आम्हाला काही अर्थ नाही आणि आमच्याकडे वेळ पण नाही. दर वेळेला अधिवेशनाला आम्हाला इथे यावं लागतं, खाली हाताने परत जावं लागतं. त्यामुळं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी, ते राजकारणाचे चाणक्य आहेत, फडणवीस साहेब राजकारणातले चाणक्य आहेत. इथे बसलेल्या प्रत्येक शिक्षकाला, शिक्षिकेला जर चाणक्य घडवायचा असेल तर त्याला आझाद मैदानात बसून ठेवून जमणार नाही. त्यांना शाळेत पाठवायला द्या सन्मानाने. निधीची तरतूद, ती जी काय परावर्तित जो शब्द आहे, शब्द पण फार भारी मोठमोठे आहेत. सकारात्मक आहे, गेली 20 वर्ष सकारात्मक आहे. तावडे महाशय सकारात्मक होते, आज राजकारणामध्ये ते कुठे दिसत नाही. भले ते राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य असू द्या, दिल्लीला असू द्या, महाराष्ट्रात त्यांना काय कुत्रा पण त्यांना उचलत नाही. तीच अवस्था कदाचित या महाराष्ट्रामध्ये दादा तुमची होऊ शकते. आणि हे सांगायला फार मोठ्या भविष्याची गरज नाही. हा, आणि होण्याशिवाय राहणार नाही. आमच्या भगिनी म्हणल्या की झाल्याशिवाय राहणार पण नाहीये. खरं तर इथे प्रत्येकाला संधी देतोय आपण. प्रत्येकाचा आक्रोश, आपलं लेबलच आहे महाआक्रोश. प्रत्येकाचा आक्रोश इथे व्यक्त व्हायला पाहिजे. आझाद मैदानावरून मंत्रालयाच्या 6व्या मजल्यापर्यंत आवाज गेला पाहिजे की देवेंद्र फडणवीस साहेब ऐकलं पाहिजे, अरे माझ्या शासनाच्या विरुद्ध काय चाललं आहे, माझ्या सत्तेच्या विरुद्ध कोण लोक बोलतायत ही, हे त्यांना कळायला पाहिजे. तेव्हा त्यांना कुठेतरी पाझर फुटेल. इथे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने आपला आक्रोश व्यक्त करायचा आहे आणि कोणीही घरी जायची घाई करायची नाही. सरांनी सांगितल्याप्रमाणे, जग्गाल सर आणि जामणी सरांनी सांगितल्याप्रमाणे आपण आपला निर्णय घेतल्याशिवाय इथून उठणार नाही आहेत. संयोजकांनी दोन शब्द सांगण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.